नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये. खूप दिवसानंतर मी आज व्लॉग काढतोय. मागचे दोन महिने झालेले आहेत आणि चॅनलवर काहीच नाही आहे, काही व्हिडिओ नाही आहे, शॉर्ट्स पण नाही घातला एकसुद्धा. थोडा कामामध्ये बिझी होतो मी, त्यामुळे आता एक नवीन आज व्लॉग शूट करतोय. एकदम रॉ व्लॉग असणार आहे, कुठेही खास असं काही नाही आहे. पाऊस ब भरपूर पडतोय बाहेर, सध्या पावसाचे दिवस आहेत आणि आता मी जातोय माझ्या एका मित्राला भेटायला, तर जाऊया त्याच्याच घरी डायरेक्ट. तर मंडळी फायनली मी येऊन पोहोचलेलो आहे माझ्या मित्राकडे आणि
जरा बारीक कर नाही.
बारीक लाव फॅन, थंड करा एकदम.
मी कोणाच्या घरी आलो आहे तर हे पहा, मी आलेलो आहे वैभवच्या घरी आणि हा बघा वैभव तुमच्यासमोर.
एकदम बारीक ठेवा, एक नंबर.
आणि मी आता डायरेक्ट जेवायलाच बसलेलो आहे, कारण मी दुपारीच बाहेर सरलो होतो यायला. तर इथे अशी गरमागरम आमटी आहे एकदम, मावशीने केलेली,
आम्हाला बी घे. मेजवानी. वैभव मेजवानी.
गरम पाणी हवं का थंड?
तो गाण्याचा तो बोललो
आणि भात, मिरची आहे.
कोकणी.
तर मंडळी फायनली मी पोचलेलो आहे आणि कोणाला भेटायला आलो आहे बघा.
हाय. <laughs>
सो वैभवला भेटायला आलेलो मी. खूप दिवस झाले जायचं होतं त्याच्या घरी आणि आज रविवार होता, सो मग म्हटलं जाऊया. बरोबर माझे मामा आहे माझे आणि बाबा आलेले आहेत. हे बघा आमची पंच ते पार्क केलेली आहे. आणि अजून एक गुड न्यूज आहे, वैभवने पण टाटा पंच घेतली आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आम्हाला दाखवली नाही आहे अजून, पार्टी वगैरे काय दिली नाही आहे अजूनपर्यंत. आता वाट बघतोय आम्ही कधी पार्टी देतो ते.
देऊया देऊया.
आणि वैभव तुझं हार्दिक अभिनंदन for thousand subscribers.
Thank you, thank you so much.
आणि अशीच तुझी प्रगती होत राहो अशी इच्छा.
Yes, party देऊया ना पुढच्या महिन्यात, शुअर.
आता पार्टी दे आम्हाला. काय कधी कधी दोन अडीच महिने आले, अडीच महिने झाले, अडीच महिने सांगतो तुम्हाला पार्टी देतो म्हणून, अजून पार्टीच नाही आली.
पुढच्या पुढच्या महिन्यात भाई. <laughs>
<laughs> लवकर.
देऊया देऊया, नक्की देऊया.
तर आता आम्ही जेवण वगैरे झालं आमचं छान मस्त.
कसं कसं लागलं जेवण?
ए जेवण एक नंबर मस्त होतं.
तुझा फेवरेट होता कापा भजी.
कापा भजी आणि मिरची होती एकदम तिखट तिखट आमटी व भात. आणि लोणचं कसलं होतं रे?
किल्लाच.
किल्लाचं लोणचं. तुम्हाला माहीत आहे की माहीत नाही? मला माहीत नाही. बांबूचं नाही रे, बांबूचे किल्लं असतात, तर त्याचं लोणचं होतं एकदम एक नंबर.
हम्म, बरोबर.
आणि पाऊस बघा इथे कसा सगळीकडे पडतोय आणि एकदम वातावरण एकदम थंड झालं आहे, <clears throat> chilled, मजा येते खूप. कमेंट करून सांगा की तुमच्या इथे पण असाच पावसाने थैमान घातलं आहे तर. आणि कालपासून कंटिन्युअस पाऊस पडतोय आणि मागचे दोन महिने काही <clears throat> content नाही आहे चॅनलवर माझा, काही कामामध्ये जरा बिझी होतो मी आणि <laughs> <laughs> बिझी असल्यामुळे <coughs> नाही शक्य झालं घालायला.
बाई बाई फुल बिझी नाही रे.
आज म्हटलं काढूया, डायरेक्ट शूटिंग करायला सुरुवात केली. आणि बघूया आता पाऊस जरा <clears throat> ओसरता झाला, थांब म्हणजे कमी झाल्यानंतर आम्ही पुन्हा एकदा सुरू करणार फिरायला. एक सरप्राईज आहे पुढच्या महिन्यात तुम्हा सगळ्यांसाठी. आम्ही आम्ही जाणार आहोत कुठेतरी, प्लॅन आहे आमचा.
येस येस येस
सो मग <clears throat> तेव्हा मजा येणार आणि फुल पॉवर.
तेव्हा तुम्हाला खूप मजा येणार आहे मंडळी, फुल पॉवर.
सो मग आता बघूया कसं पुढे सगळं प्लॅन कसा होतो तो. बाकी चाललंय सगळं ठीक. आणि काय म्हणतो वैभव, तुझ्या चॅनलवर काय आहे ना स्पेशल?
नाही काय नाही, स्पेशल असं काय नाही. आता आम्ही पुढे जायचा तर प्लॅन केला आहे, सो त्याची आता तयारी हळूहळू करणार आहे.
हां, आणि अजून अजून त्याच्यामध्ये एक आम्हाला एक सपोर्ट पाहिजे आम्हाला.
सो मजा.
म्हणजे आम्ही देवाकडे पण मागतो असं रोज रोज, आमचं जे असं कन्फर्मेशन व्हायचं आहे एक, सो ते तुम्ही असं प्रे करा की प्रार्थना करा की होऊ दे.
हो ते.
आणि मग झालं तर आम्हाला खूप बरं पडणार पूर्ण जाण्यासाठी आणि येण्यासाठी सुद्धा. सो मग आता आम्ही काय म्हणतात त्याला, होप फॉर the best असं म्हणून आम्ही चाललं आहे आणि हळूहळू होतं आहे कन्फर्म. झालं तर मग खूपच मजा येणार आम्हाला.
आणि आमची ही जी जर्नी असणार आहे ती जेवढे आता आम्ही फिरले त्याच्यातली सगळ्यात लांब डिस्टन्स आणि जर्नी असणार आहे.
होय होय, लांब म्हणजे असणार आहे, कारण आम्ही आतापर्यंत कोकणात मला वाटतं रत्नागिरीपर्यंतच केलो आहे आणि मॅक्झिमम मला वाटतं मुर्डेश्वर, पण हे त्याच्याहीपेक्षा अजून लांबचा स्पॉट आहे आणि सगळ्यांची आवडतं असं ठिकाण असं आहे एकदम.
हो, रत्नागिरी. हो. आणि एक तुम्हाला हिंट देतो मंडळी, जे आता ठिकाण आहे ते नॉर्थ साईडला आहे. सो तुम्ही बघा, तुम्हाला कळतं आलं कुठं ते.
हो, नागपूरला ना ते, हां नागपूरच्या बाजूला आहे.
हो, नागपूरच्या बाजूला आहे हे सुद्धा सांगितलं आम्ही.
तर कमेंट करा तुम्ही, सांगा की आम्ही कुठे जाणार आहोत, तुम्हाला काय वाटतं.
हो.
आणि नागपूरमध्ये पण अशा काही गोष्टी असतील ज्या आम्ही म्हणजे आम्ही तुम्हाला दाखवल्या पाहिजे असं तुम्हाला वाटतं, तर आम्हाला कमेंट करून सांगा की काय काय म्हणजे बघण्यासारखं आहे नाशिकमध्ये ते.
कसं आहे?
वैभवने इथे खायला, सॉरी मी आणलंय खायला वैभवला. काय आणलंय रे?
हे बघ, खट्टा बिट्टा
खट्टा मिठा. आम्ही ते चहा घ्यायला बसलोय.
टेस्ट टेस्ट
कसं आहे रे? खा,
बेस्ट बेस्ट.
तिखट नाही बरं, खूप नॉर्मल आहे.
नाही नाही, मला साबुदाणा जरासं वाटलं.
साबुदाणा तो
I don't know,
काय माहीत नाही
त्यांचा चिवडा मिळतो, बरा असतो.
पण
काय आहे ते.
ताजू ताजू पोहे चिवडा
टेस्टीला बेस्ट आहे.
कुठे घेतला?
म्हणायचे. तिस्ताव.
कोणाकडे रे बाळू रे? यश रे बाळू.
तर मंडळी आता आम्ही निघतो घरी जायला. ते गाडीमध्ये अळू दिलेलं आहे मावशीने करायला. वैभव तिथे अजून काहीतरी फुलझाडं कट करतो. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो इथेच एंड करतो मी आणि पुन्हा एकदा भेटूया एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत तुम्ही स्वस्त राहा, मस्त राहा. आजच्या या व्लॉगमध्ये काही दाखवण्यासारखं काही नव्हतं, काही स्पेशल असं काही नव्हतं. जर सुद्धा आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. Tata, bye bye.